तर आज बघा मंगळवार असा, तर पूजा अशी छान केली असे आणि आज पहाट म्हणतात ना, सकाळी रात पहाटे तीन वाजता झाली आहे. त्याचं कारण असा, कारण सकाळी म्हणतात ना सकाळी आटपून निघायचा होता, आज निघताय असे परत एकदा जाऊ कोकणात काहीतरी निमित्तानं. तर म्हटलं चला जाण्याआधी म्हणतात ना आपला एक सवय असता एखाद्या गोष्टीची, ती सवय असता अंगीगत झालेली. तसा मी खरं जायचं असलं तरी माका पूजा झाल्याशिवाय चैन नाही पडणार. त्याच्यामुळे आता सकाळी लवकर उठलंय, जाताना डबो घेतले असे कारण उपवास होतो आणि माका संध्या तुमका पण माहिती माका उपवास संध्याकाळचो जमणार नाही. म्हटलं गाडीत उपवास सोडूचो होतो, त्याच्यासाठी म्हटलं जेवण करून घेतलं आणि परत चेडवाक पण डबो करून देऊचो होतो. तर त्याचो डबो त्यांच्यासाठी डबो केलंय, माझ्यासाठी पण डबो तयार केलंय. आणि म्हणतात ना आपण जरी गेलो तरी मागच्यांची काळजी पण करूची लागतात, तर ती केली आणि मग पूजा करून घेतले. तर माझ्या काय एका ना सबस्क्रायबर असत जे कळव्याक लवत रवतात लता चापेकर म्हणून, त्यांच्यानी माका डबो पाठवल्यानी आणि खरं सांगते सुगंध इतक्या छान असा ना त्याचं धुपाचं. तर त्यांच्यानी माका पाठवलं, कारण ते म्हणतात ना तू देवपूजा वगैरे छान करते म्हणून त्यांच्यानी एक आठवण म्हणून माका पाठवल्यानी. तर छान अशी देवपूजा करून मी निघाले प्रवासासाठी. सकाळचे सहा वाजले होते आणि निघाले दादरच्या दिशेने. बघा सकाळचा ना वातावरणात खरंच सांगते एवढी पॉझिटिव्हिटी असताना आणि आकाश पण इतक्या निरभ्र दिसा होता ना, ती तांबडा वगैरे फुटला होता, त्याच्यामुळे छान उडा होता आणि पक्ष्यांचे आवाज किलबिलाट चालू होतो. तर अशा प्रकारे बघा आम्ही सगळी म्हणजे जी आता नंदेच्या साखरपुड्याच्या निमित्ताने जी गावातली लोक मुंबईतील होती ती सगळी आणि त्यांच्या अंगडा मी प्रत काय झाला त्या तिकीट आम्ही इमर्जन्सीमध्ये काढल्यामुळे काही जणांची तिकीट ही स्लीपरची अचानक एसी मध्ये लागली, त्याच्यामुळे काही जण विटीक बसाक गेले, कारण म्हणजे एक काका असत त्यांना पायान जमाचा नाही तर ती लोक सीएसटीक बसाक गेले. आणि बाकीची बघा ही दादरला दुसऱ्या डब्यात होती, मी आणि माझी काकी म्हणजे सासू काकी आम्ही दुसऱ्या डब्यात होतो. तर असं एकाच गाडीमध्ये पण वेगवेगळ्या डब्यात रवाना आम्ही प्रवास केलो. पण म्हणतात ना शेवटी वेळेचं महत्व असतं आणि वेळेत जर एकत्र यायचं असतं तर आम्ही त्या वेगवेगळ्या डब्यात सुद्धा जाम धमाल केली. कारण का डबो जरी वेगळं असलो तरी गाडी कंटिन्यू असतात, त्याच्यामुळे मी ह्या डब्यातून त्या डब्यात त्यांना भेटाक आम्ही जेवलो पण एकत्र, अशी मजा करत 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 ह्यो प्रवास केलो. पहिलं आमका एकच सीट गावली होती, नंतर गाडीत बसल्यानंतर आमका कळलं की आमचे सगळ्यांचेच एसी झाले, त्याच्यामुळे काही जण एसीत गेलो, मी स्लीपरमध्येच राहिलो आणि ह्या काकी थंय भेटले. तर म्हणतात ना माका प्रवास सकाळचा आवडता, त्याचं कारणच हे असा की त्याच्यात ना माणसा गावतात आणि एक ओळखी होतात वेगवेगळ्या गावातली आणि मग त्या ओळखीचं रूपांतर आपण कधी म्हणजे म्हणतात ना कधीच्या काही भेटतो पण एक म्हणतात ना माणसाची ओळख खूप असता. ते काकी खूप प्रेमाने बोला होती माझ्या अंगडा.
त्याच्यानंतर असं प्रवास करत करत आमचा डेस्टिनेशन इला आणि म्हणजे आम्ही कुडाळात उतरलो. कारण कुडाळात आमका घेऊक माझी जी दुसरी काकी असा ना, तिचो भाचो येवचो होतो आमका घेऊक. त्याच्यामुळे आम्ही कुडाळात उतरलो. बाकीची दोघा जण गेली तर गाडयेन, कारण नंदा नंदावो इल्लो आमच्यासोबत, तेव्हा आपली बाईक घेऊन इल्लो, त्याच्यामुळे दीर आणि ते त्याच्यात गेले आणि आम्ही सगळीजण याच्या गाडयेत बसून आम्ही चाललो घराच्या दिशेने. तर गावाकडे ना जेव्हा आपण येतो ना, कधी पण या, दोन महिन्यांनी या, तीन महिन्यांनी किंवा वर्षांनी, पण गावाकडे घराकडे जायची जी ओढ असते ना ती वेगळीच असतात. ते म्हणतात ना, कधी कधी ती गाण्याची लाईन आठवता, काय सांगू राणी मला गाव सुटना, तसा झाला असा. कारण खरंच सांगते, किती मुंबईत राहिला ना तरी गावाकडची जी आठवण येते आणि त्याच्यानंतर जे पाय वळतात ना गावाकडे जाव, त्याच्यामध्ये एक सुखच वेगळा. आणि माका खरंच सांगते, माका मुंबईत जर कोणी सांगला ना कायमचा येऊन गावात राहू, तुम्ही खुशीन राहान गावात, कारण माहित नाही का पण पहिल्यापासूनच वेड असा. आणि माझं माझं घर पण कसं निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे माका इकडे आवडता. आता असं झालं ना की माहेरापेक्षा सासर, म्हणजे माहेराक जावचा म्हणून जाऊन येतोय, पण सासरी रवाकाच आवडता आणि आणि खरंच बरा वाटतं आहे एकदम. म्हणजे दिवस दिवस कसं जाता समाधान आहे. आणि कामा म्हणतात ना, मुंबईत करा की हय करा, कामा ही सगळीकडे करूचीच असतात, तुमच्या मनावरती आहे, तुमका जर रवाचा असा तर खय रवतात. तर अशा प्रकारे बघा प्रवास करून आम्ही आमच्या घरापर्यंत पोहोचलो. आणि जसं असं घर जवळ इला, ते एक म्हणतात ना उत्कंठा असतं मनातली, ती एकदम म्हणतात ह्या झाली. तर सगळे आम्ही बघा घराकडे येलो आणि खरंच दमलो होतो. तर खरंच सांगते, गावात इला खूप खूप बरा वाटला. हॅलो, नमस्कार गावाल्यानो, कशा असतात सगळे? मस्त मजेत असेल ना? तर परत एकदा कोकणात येवचा कारण असा म्हणजे ती म्हणजे काहीतरी एक वैयक्तिक काम असा आणि म्हणतात ना देवाचा काम. कारण सध्या मी तुमका सांगलंय की माका कोकणात येऊक आवडतं, पण कधी तेवीस वर्षामध्ये, लग्नात तेवीस वर्ष झाली, पण या तेवीस वर्षामध्ये जास्त गावला नाही. आपल्या म्हणतात ना मोजके सण, जसं काय होळी म्हणा किंवा चतुर्थी, नाही तर मे महिना, त्याच्या व्यतिरिक्त कधी योग गावला नाही. त्याच्यामुळे आपले जे मधले काय काय सण असतात किंवा मध्ये काय काय उत्सव होतात गावातले, ते कधी समजांक नाही आणि ते समजान घेवचे असतात ना तर गावात येवचा लागता. तर सध्या आता म्हणतात ना चेडू मोठा झाला असा, त्याच्यामुळे आता वेळच वेळ असा. आणि असा कोकणासाठी म्हणतात ना एक सॉफ्ट कॉर्नर पहिल्यापासूनच असा, कारण मी माझा जन्म जरी मुंबईत झाला असलो तरी फक्त शिक्षणापुरती मुंबईत राहिले, बाकी टाइम मी कोकणातच वाढले, लहानाचा मोठा झालंय आणि जास्त करून मामाकडे झालंय. त्याच्यामुळे पहिल्यापासून निसर्गाच्या सानिध्यात राहिलं असे, त्यामुळे निसर्गाशी जोडून राहावं आवडतात. त्याच्यामुळे म्हणते फ्युचर अजून तसं विचार करूक नाही, पण फ्युचरचा विचार असा की कोकणात कायमचा सेटल व्हायचा. पण त्याच्यासाठी आधी कसं आला हैला वातावरण हैले हय रवाचा असत तर आपणाक आधी थोडा म्हणतात ना काही गोष्टींचा ज्ञान असा होया की आपणाक ह्या जमताला की नाही, हय रवाक आपणाक तसं म्हणजे कसा मुंबईत आपण वाढलेलो असतो, त्यामुळे तिकडच्या आपणाक सवय झालेली असते. त्यामुळे गावात इल्यानंतर पण आपण आता करू गा होईत की नाही हे बघूचा. त्याच्यासाठी सध्या कोकणात फेरी वाढलेले असत. <laughs> आणि मी कोकणात येते तर माझ्या वांगडा नॅचरल तुमका इला म्हणतात ना संस्कृती पण बघूक गावतली, आम्ही काय कसे राहतो, काय करतो, काय खातो पितो, ताई तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक गावतला. तेव्हा आता चॅनलवरती व्हिडिओ येत असतले, जेव्हा आपण कोकणात येतले ते पण येतले, हयसून मुंबईत गेले तर मुंबईतले व्हिडिओ असतले. त्याच्यामुळे असे मध्ये थोडा जरा म्हणतात ना गॅप पडता, कारण का नेटवर्कचा इश्यू असता त्याच्यानंतर परत ते अपलोड करूचो इश्यू असता आणि सगळ्याच गोष्टी म्हणतात ना कॅमेऱ्यामध्ये बंद करू गावनत नाही. कधी कधी काही गोष्टी असतात ना अनुभवाचे असतात निसर्गाच्या सानिध्यात, कारण का प्रत्येक वेळी निसर्गाक आपण कॅच करू शकलो नाही असो. आणि म्हणतात ना एक निसर्गाच्या सानिध्यात राहू ना आणि निसर्गाच्या मधोमध राहा, पण निसर्गाचे म्हणतात ना व्हिडिओ किंवा अपलोड करणं त्याच्यापेक्षा तुम्ही निसर्गात किती रमतात ना ह्या महत्वाचा असा. आणि निसर्गात रमाच्या असतात ना तर कधी कधी व्हिडिओ बाजूक ठेवून निसर्गाच्या सानिध्यात रवायचा लागतात. तर सध्या मी त्याच अनुभव घेण्यासाठी कोकणात येत असते. हयले सण, रीतिरिवाज, हय कसले कसले परंपरा होतात, निसर्गाचं म्हणजे प्रत्येक वेळी निसर्ग कसो, कारण उन्हाळ्यात निसर्गाचं एक रूप वेगळा असता, पावसाळ्यात वेगळा असता, थंडीत वेगळा असता. ते निसर्गाचे अनुभव पण अनुभवचे असतात ना, म्हणून सध्या मी कोकणात येते आणि त्याच्यामुळे माझी कोकणात फेरी वाढले असत. कारण बऱ्याच जणांनी माका कमेंट करून विचारला की हल्ली कोकणात तू खूप जाते आहेस, तर काही सेटल व्हायचा विचार आहे का? की असं काही नाहीये, फक्त कोकणाप्रती प्रेम आहे पहिल्यापासूनच आणि मला निसर्गाची आवड पहिल्यापासून आहे. सो मी येते. हा, फक्त एवढंच आहे की मी आता अनुभवते, म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये कोकण कसं दिसतं आणि प्रत्येक ऋतूमध्ये सणामध्ये आपण निसर्गाशी एकरूप होऊ शकतो का, कारण आपण वाढलोय लहानाचे मोठे झालोय मुंबईमध्ये, त्यामुळे आपण एकरूप होऊ शकतो का? आणि जर भविष्यात जर आपल्याला कधी कोकणातच राहायचं झालं तर आपल्याला ते जमणार आहे का? या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी मी कोकणात येते. तो असो तो आजचो एकंदरीत व्हिडिओ जो आम्ही मुंबईसून कोकणात इलो आणि कोकणात इल्यानंतर कशासाठी येते त्याच्या संदर्भात, तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.